समस्त शिर्डी ग्रामस्थ व श्री साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित श्री रामनवमी उत्सव 2025ची जय्यत तयारी सुरू असून साईबाबा क्रीडा मैदानावर कुस्त्या, लावणी, तमाशा अशा सर्व कार्यक्रमांचं स्टेज मंडप तयार करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालं असल्याने श्रीरामनवमी यात्रा उत्सव कमिटीचे अध्यक्ष दीपक वारुळे यांच्या उपस्थितीत शिर्डी ग्रामस्थ तयारीचा आढावा घेत आहेत. आज श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी साईबाबा क्रीडा मैदानावर हजेरी लावत श्री रामनवमी उत्सवाच्या सांस्कृतिक कार्यक्रमांच्या तयारीचा आढावा घेत अध्यक्ष व कमिटीच्या सदस्यांकडून माहिती घेतली. अतिशय सकारात्मक अधिकारी म्हणून ओळख असलेल्या श्री गाडीलकर यांनी या उत्सवाला ऐतिहासिक करण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची भूमिका घेतली असल्याने अध्यक्ष दीपक वारुळे यांनी देखील शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानले. तर मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी देखील साई भक्त व शिर्डी ग्रामस्थांना श्रीरामनवमी उत्सवात मोठ्या संख्येनं सहभागी होत सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेण्याचं आवाहन केलं आहे.
श्री रामनवमीचा उत्सव जो आहे तो बाबांच्या कालावधीमध्ये सुरू झाला आणि शिर्डी ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थान दोघं मिळून 114वा रामनवमी उत्सव जो आहे तो साजरा करीत आहेत. या उत्सवाची तयारी करण्यासाठी आज या ग्राउंडवर आलेलो आहे. उत्सवाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते ग्रामस्थांनी केलेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांस्कृतिक कार्यक्रम जे कुस्तीचे स्पर्धा आहे, त्याचप्रमाणे तमाशाचा कार्यक्रम आहे, एक नाटक ठेवलेलं आहे आणि लावणीचा कार्यक्रम आहे. म्हणजे जी आपली महाराष्ट्राची लोककला जी आहे त्या लोककलेतील विविध प्रकार जे आहेत या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. सोबतच साईबाबा संस्थांनी सुद्धा जे आहे जे साई भक्त या ठिकाणी येणार आहेत दर्शनासाठी, त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था, त्याचप्रमाणे दर्शन सुरळीतपणे कसं होईल यासाठीची सर्व व्यवस्था जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे. शिर्डी ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त सहभागामधून आणि त्यांच्या उत्साहामधूनच हा उत्सव जो आहे आम्ही मोठ्या आनंदाने साजरा करणार आहे. आणि शिर्डी ग्रामस्थांनी सुद्धा या उत्सवामध्ये जे तयारी केलेली, वेगवेगळ्या कमिट्या त्यांनी तयारी केलेल्या आहेत. अध्यक्ष या उत्सव समितीचे अध्यक्ष जे आहेत दीपक वारुळे हे सुद्धा आणि त्यांची सर्व टीम जी आहे त्यांचा आणि आमचं लायझनिंग व्यवस्थित आहे आणि ह्या लायझनिंगमधून आम्ही हा उत्सव जो आहे तो अत्यंत चांगल्या प्रकारे साजरा करणार आहे. उत्सवाची सर्व तयारी झालेली आहे. बाबांनी हा उत्सव सुरू केलेला आहे, त्यामुळे जास्तीत जास्त साई भक्तांनी या उत्सवामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन या निमित्ताने मी करत आहे.
साईबाबा संस्थान व शिर्डी ग्रामस्थ संयुक्त रामनवमी उत्सव आज साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गाडेलकर साहेबांनी आज जो आढावा घेतला, सगळी कामाची पाहणी केली.
व त्यांचं नेहमीच ग्रामस्थांना कायम सपोर्ट असतो, सहकार्य असतं आणि ह्या सगळ्या कामामध्ये ते आल्यामुळं आम्हाला पण आज एक आनंद झाला आणि या कामामध्ये जोश वाढला. आजपासून सर्व ग्रामस्थ रोज या ग्राउंडवर येतात, बघतात काय काम चाललंय, काय नाही, कसं चाललंय, काय नाही. आणि छोट्या छोट्या गोष्टीसाठी साहेबांना विनंती केल्यानंतर ती गोष्ट साहेब कायम नेहमी पूर्ण करून देतात. साहेब, तुमच्यासारखे अधिकारी लाभल्यानंतर या रामनवमीचं या वर्षी मी अध्यक्ष आहे, मला खूप आनंद आहे का तुम्हाला कुठलीही गोष्ट सांगितल्यानंतर तुम्ही ती पॉझिटिव्हली घेतात आणि ती पूर्ण करतात. त्याच्यामुळं कुठल्याही कामाची अडचण वाटत नाही. असं काम रोज जरी असलं तरी ते आम्हाला आनंदाने करूशी वाटेल, असं या निमित्तानं मी सांगतो.